ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
रामवाडीत आदर्शनगर भागात दिवसाढवळ्या धक्कादायक घटना समोर आली आहे. पाणी मागायच्या बहाण्याने दोन अनोळखी युवक थेट घरात घुसले आणि महिलेवर लक्ष ठेवून सोन्याची पोत हिसकवण्याचा प्रयत्न केला. या संपूर्ण प्रकरणाची नोंद सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून फुटेजमध्ये आरोपींनी महिलेवर केलेला हल्ला स्पष्टपणे दिसून येत आहे. अचानक झालेल्या या प्रकरणामुळे महिला झटपटीत प्रतिकार करताना त्यांना कॅमेऱ्यात कैद झाली आहे. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले असून स्थानिक नागरिकांमध्ये संतापाची लाट आहे. दिवसेंदिवस वाढत चाललेली नाशिकमधील गुन्हेगारी थांबवण्यात पोलीस यंत्रणा अपयशी ठरत आहे का, असा सवाल नागरिकांकडून उपस्थित केला जात आहे. सध्या पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला असून सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे आरोपींचा शोध घेतला जात आहे. ब्युरो रिपोर्ट रणजित झापर्डेसह स्टार लोकशक्ती न्यूज, नाशिक.
मधल्या बिल्डिंगमध्ये येते. भाड्याने जे राहतात ना ते मधल्या बिल्डिंगमध्ये असणार. काय झालं?
काय झालं?
अहो पाणी
कोण आहे?
अहो बोलत पाणी काय उडलं.
तुमच्या तुमच्या गळ्यातलं ओढलं? ते पळायला ते. हे. आणि तुम्ही कोणाला आवाज देत होते?
मला आवडेल.
या सीमाला? कोण कोण होते ते?
हे बघ, बरं राहते.
कोणाला आवाज देत होते तुम्ही? अहो, कोण पोरं येऊन त्यांनी गळ्यातलं पोत नेलं.
अरे म्हणलं अरे त्याच्या हातात हे गेलं आलं.
काय घेतलं अजून?
पोत तोडली त्यांची, पोत तोडली. कोण कोण होते ते?
काय माहिती बाई.
सीसी कॅमेरामध्ये दिसेल ना, ते पळत गेले ते. कोण आले तुमच्या इथं?
खाली गेले का?
अहो ते दोन पोर होते.
दोन पोरं पळत गेले. तुम्ही मला आवाज द्यायची ना, कोण बाई?
अहो या पोरी भाऊ
या पोरांनी काय आवाज नाही का?
नाही नाही गेलं त्याच्याकडे काही. आलं.
आहे का?
अहो तोंड दाबत होता तो.
तोंड दाबत होता? हा, कसं काय तोंड दाबत होता एवढ्या याच्यामध्ये?
आणि उघडा ना.
आणि तुम्ही आता आले का?
हा.
अवघड आहे, तुमच्या मागे आले वाटतं ते. अहो काय आहे का हो? इथले पोर. हॅलो, काय खरं नाही तुमच्या शेजाऱ्या. या मावशी किती ओरडत होत्या.
हे काय
अहो दोन पोरं त्यांच्या मागे आले, त्यांचे तोंड दाबत होते त्यांची.
अरे दोन पोरं होते.
कधी कुठं?
आता आता एक ग्लास चहा करतात त्या मावशीनं.
हा का?
हा गेले ते आता.
काय तुम्हाला मी रिक्षात पण आवाज दिला.
नाही आम- नाही, आमचं लक्षच नाही. आम्ही मध्ये आलो इथून मध्ये
तुमच्या मागे मागे आले का ते?
हा इथं आले म्हणे, आमचे कुठे राहतात म्हटलं आणि
काय झालं? अरे
दोन पोरं मागे आले आणि त्यांची पोत ओढली, त्यांचे तोंड दाबत होते. मी वरती म्हणलं एवढ्या ग्लास कोण फेकून राहिलं
नाही आतमध्ये होतो. नाही, आणि आमची मीटिंग चालू होती मध्ये.
तुमची काय सीता सीमा सीमा आवाज येत आहे का कधीच्या?
नाही, इकडे कोणी पुढे कोणीच नव्हतं.
पुढे कोणी नव्हतं, त्या त्या पण नव्हत्या ना दोघी.
ऑलरेडी सगळे मध्ये होते नाही का? हा, आहे आहे आपल्या इकडे चालू
सीसी कॅमेरा चालू का आपला?
आहे ना
लेक्चर आहे सध्या.
दोन पोरं आहे, मुलगा आहे.
काय फरक?
मी म्हटलं इकडची पोरं कोणी असेल म्हणून.
दोन पोरं होते.
दोन.